nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मागील दहा दिवसांपासून शहरात गणेशोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येत आहे. उद्या सतरा सप्टेंबर चोवीस रोजी गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या च्या गजरात गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात येणार आहे. यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून गणेश मंडळांनी नियमानुसार विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडावी असे आवाहन शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण पवार यांनी केले आहे. फरशी येथून सकाळी नऊ वाजता विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. मिरवणुकीच्या अग्रभागी मानाचा श्री लाकडी गणपती, तानाजी गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ, राणा गणेश मंडळ राहणार असून त्यानंतर लकी ड्रॉनुसार गणेश मंडळे मिरवणुकीत सहभागी होणार आहेत. यामध्ये शहर पोलीस स्टेशनचे हद्दीतील सतरा व शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीतील बारा मंडळांचा समावेश आहे. मिरवणूक मार्गावर मुख्य ठिकाणी नगरपंचायत व पोलीस प्रशासनाच्या वतीने सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात येत आहेत. तसेच निर्मल टर्निंग ते राणा गेट व शिवाजी वेस ते बोरीपुरा पर्यंत मिरवणुकीदरम्यान संचारबंदी राहणार आहे. मिरवणूक मार्गावर सीसीटीव्ही व ड्रोन कॅमेऱ्यांचीही करडी नजर राहणार आहे. चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात येणार आहे. श्री गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान वाद्यासोबत प्रखर व लेझर बीम लाईटचा वापर करण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. तर नगरपंचायत मैदानातील विहीर व जनुना तलाव येथे मूर्ती विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने पंधरा सप्टेंबर रोजी पोलीस प्रशासनाच्या वतीने पथसंचलन करण्यात आले. तत्पूर्वी सकाळी विसर्जन मिरवणुकीमध्ये कुठलाही अडथळा येऊ नये यासाठी A S P Ashok Thorat, S D O doctor Rameshwar Puri, नगरपंचायत मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी केली. यानंतर शहर पोलीस येथून दुपारी एक वाजताच्या सुमारास पोलिसांचे पथसंचलन सुरू झाले. दरम्यान टिळक पुतळ्याजवळ अनुचित घटना घडल्यास काय उपाययोजना करावी याबाबत मॉकड्रिल करण्यात आले. यामध्ये अश्रुधूर, लाठीचार्ज व इतर प्रात्यक्षिक करण्यात आले. यानंतर विसर्जन मार्गावरून मार्गक्रमण करीत पोलीस पथ संचलनाचा शहर पोलीस स्टेशनमध्ये समारोप करण्यात आला.
गणेश उत्सवाच्या काळात दिनांक सतरा रोजी गणेश विसर्जन मिरवणूक असल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री पानसरे सर यांच्या मार्गदर्शनात व अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या उपस्थितीत तसेच S D P O Shri Thakare साहेब यांच्या उपस्थितीत शिवाजीनगरचे पुल पो पोलीस निरीक्षक श्री जाधव व आम्ही तसेच सर्व दोन्ही पोलीस स्टेशनचा बंद स्ट स्टाफ तसेच उपविभागातील स्टाफ यांच्या उपस्थितीत खामगाव शहर हद्दीत प्रथम माननीय एस डी ओ साहेब, पुरी साहेब, सी ओ साहेब, सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी यांच्या उपस्थितीत गणपती मार्गाचा रूट बघण्यात आला. रूट बघल्या रूट पाहिल्यानंतर आम्ही ज दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेतली आणि त्यानंतर गणपती मार्गावर आम्ही रूट मार्च देखील करण्यात आलेला आहे. मी सर्वांना आवाहन करतो की शासनाने दिलेल्या नियमाच्या अटी व शर्तीचे पालन करून सर्वांनी शांततेने गणेश विसर्जन पार पाडावे, ही आमची सर्वांना विनंती आहे.
घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.